नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष मुंडे. मित्रांनो, SSC CGL 2024, SSC CGL 2024 जी Tier 1ची जी परीक्षा आहे ती मित्रांनो 9 सप्टेंबरपासून त्याला सुरुवात होते आहे. आणि आता शेवटच्या क्षणाला काय काय करायला पाहिजे याच्या काही टिप्स मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. खूप कमी वेळात खूप चांगली माहिती मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. याचा फायदा तुम्हाला या 2-3 दिवस जे काही तुमच्याकडे आता दिवस राहिलेले आहेत त्यासाठी आणि परीक्षेच्या वेळेस याचा तुम्हाला खूप उपयोग मित्रांनो होणार आहे. काही महत्त्वाच्या टिप्स त्या आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नीट बघा, ऐका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर महत्त्वाच्या टिप्स, अभ्यास झालेला असतो, सगळं काही व्यवस्थित प्रिपरेशन चालू असतं, परंतु शेवटच्या क्षणाला काही गोंधळ होऊ नाही म्हणून या टिप्स अतिशय महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. SSC CGLच्या या 2024ची या 9 सप्टेंबरपासून ज्या परीक्षा सुरू होत आहेत त्या संदर्भातले महत्त्वाच्या टिप्स मित्रांनो एक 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 आपण कव्हर करू. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो पहिली जी गोष्ट आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची ती ही आहे की सर्वात महत्त्वाच्या टॉपिक्सवर लक्ष केंद्रित करा. कसं कळायचं की सर्वात महत्त्वाचे टॉपिक्स कोणते आहेत हे कसं कळायचं? यासाठी मित्रांनो बघा, शेवटच्या क्षणी सर्व काही शिकण्याचा प्रयत्न न करता आधीच्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले आणि महत्त्वाचे असणारे विषय पुनरावलोकन करा, म्हणजे त्याच्यावर रिव्हिजन करा. म्हणजे काय तर मित्रांनो, आता शेवटचे दिवस आहेत, जे काय तुमच्याकडे दिवस राहिलेले असतील ते शेवटचे दिवस आहेत. मग अशामध्ये महत्त्वाच्या टॉपिक्सवर लक्ष केंद्रित करा. याचा अर्थ असा होतो की नवीन टॉपिक शिकण्याचा आता प्रयत्न करू नका, त्याचा उपयोग होणार नाही, कारण तितका वेळ आपण त्याला देऊ शकणार नाही, है ना. महत्त्वाचं असं की टॉपिक कोणते कोणते आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त PYQ, previous year questions, त्याच्यानंतर मॉक वेगवेगळ्या लेवलचे हे द्यायला लागतील आणि त्या मॉकवरनं तुमच्या लक्षात येईल की जास्तीत जास्त वेळा विचारले गेलेले प्रश्न हे कोणत्या टॉपिकवर आहे, है ना. बस तेवढंच करा, नवीन काही शिकण्याच्या प्रयत्नात आता राहू नका. महत्त्वाची गोष्ट.
त्यानंतर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं जे मी वारंवार सांगत आलो आहे की जितक्या मॉक्स द्याल तेवढ्या कमी आहे, मॉक टेस्ट सोडवा, है ना. मॉक टेस्ट या अतिशय महत्त्वाचा फॅक्टर याच्यामध्ये आहे मित्रांनो. जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्या आणि त्यातील चुका समजून घ्या, त्यामुळे परीक्षेतील प्रश्नांची पद्धत तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि वेळेचं मॅनेजमेंट तुमचं सुधारेल. काय म्हणताय, काय महत्वाची टिप्स आहे मित्रांनो? विषय असा आहे की मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की जास्तीत जास्त मॉक मित्रांनो द्यायला पाहिजे. या मॉक्सने काय होईल की तुमचं टाइम मॅनेजमेंट जे आहे ना हे सुधारेल. पण नुसत्या मॉक देऊन उपयोग नाही, व्यवस्थित अनालिसिस त्याचं करा. आपण कुठे चुकतोय ते बघा आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. हे कधी होईल? मॉक जास्तीत जास्त दिल्याने होईल, नवीन काही शिकल्याने होणार नाही. महत्वाची, त्यानंतर अतिशय महत्वाची जी गोष्ट जी आहे किंवा जी टिप्स म्हणता येईल मित्रांनो, वेळेचं व्यवस्थित नियोजन करा. आता हे कुठे मॉक देताना पण आणि तिथे पण कसं ते बघा, वेळेचं व्यवस्थित नियोजन करायचं आहे. त्यासाठी प्रत्येक विभागासाठी योग्य प्रमाणात मित्रांनो वेळ द्या, जो काय तुम्ही देत आहात ते. इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि रिझनिंग यासाठी प्रत्येकी समान वेळ द्या. कठीण प्रश्नांवर जास्त वेळ वाया घालवू नका. बघा मित्रांनो, काय करायचंय तुम्हाला, आता वेगवेगळे सेक्शन याच्यामध्ये आहेत, परीक्षेमध्ये आहेत, त्याच्यामध्ये ना तुम्हाला आता तुम्ही तुमच्यानुसार मित्रांनो बघा, मी असं तुम्हाला म्हणणार नाही की या सेक्शनला इतका वेळ द्या, त्या सेक्शनला इतका वेळ द्या, त्याला इतका द्या, कारण प्रत्येक जो स्टुडंट असतो त्याची म्हणजे त्याची लेवल म्हणा किंवा त्याचं प्रिपरेशन म्हणा, त्याची स्ट्रॅटर्जी वेगवेगळी असते, है ना. कोणी इतका वेळ देईल, कोणी तितका. तुम्ही तुमच्या प्रिपरेशननुसार तो वेळ द्या, पण पुरेसा वेळ मित्रांनो त्याला द्या. त्यानंतर तुम्ही जो मॉक देताना जो वेळ तुम्ही देताना सेम वेळ तुम्हाला एक्झाम च्या दिवशी तुम्ही एक्झाम देताना द्यायचा आहे, नाही तर मॉक देताना वेगळा आणि तिकडं वेळ वेगळा असा अजिबात करू नका. नंबर 1. नंबर 2, याच्यामध्ये मला तुम्हाला वेळेच्या नियोजनाच्या सोबत सोबत हे सांगायचं आहे की शेवटपर्यंत पोहोचा, पेपरच्या शेवटपर्यंत पोहोचा, म्हणजे शेवटच्या प्रश्नांपर्यंत पोहोचा. मग यासाठी तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, 60 मिनिटाचा वेळ आहे का नाही, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे प्रत्येक सेक्शनला वेळ सेट करा आणि किमान मिनिमम एक 5 ते 10 मिनिटं शेवटी शिल्लक ठेवा, शेवटी शिल्लक ठेवा. हे कशासाठी? कारण असे प्रश्न जे तुम्हाला कठीण वाटतंय त्याच्यावर तुम्हाला तेव्हा वेळ वाया घालवत नाही बसायचा आहे, स्किप करायचा आहे, पुढे जायचं आहे, स्किप करायचं आहे, पुढे जायचं आहे. मग तो वेळ जो तुम्ही ठेवलेला आहे राखून शेवटचे 5-10 मिनिटं जे आहेत प्रत्येकाने ठेवायचे आहेत मित्रांनो हे. तर इथे तुम्ही जे स्किप केलेले आहेत ते त्याला ट्राय करा. याने काय होईल की तुम्ही शेवटच्या प्रश्नांपर्यंत पोहोचाल. बरेचसे विद्यार्थी असे असतात की जे शेवटच्या प्रश्नांपर्यंत पोहोचतच नाही. असं नाही, शेवटच्या प्रश्नांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पण ते कधी पोहोचाल? जेव्हा कठीण असणारे प्रश्न तुम्ही स्किप कराल आणि शेवटी राहिलेला जो तुम्ही टाइम ठेवलेला आहे, प्रत्येकाला ठेवायचा आहे 5 ते 10 मिनिटं, तेव्हा तुम्ही त्याला प्रयत्न करा. म्हणजे शेवटच्या ह्याच्यापर्यंत तुम्ही मित्रांनो पोहोचाल त्या प्रश्नापर्यंत. त्यानंतर मॅथ्स मधले जे शॉर्टकट आणि ट्रिक्स आहेत ते जास्तीत जास्त यूज करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी फॉर्म्युले एकदा नक्की वाचून घ्या, शॉर्टकट ट्रिक्स सुद्धा तुम्हाला तिथं यूज करायचे आहेत, ज्याच्यामुळे काय होईल, वेळेची बचत होईल. मित्रांनो कंपोजिट टाइम आहे, कोणता सेक्शन आधी घ्यायचा आणि कोणता नंतर घ्यायचा हे मॉक देताना डिसाईड करायचं. मॉक देताना तुम्ही जे सेक्शन सगळ्यात आधी घेणार आहे, है ना, तोच सेक्शन एक्झामच्या दिवशी पण घ्यायचा. नाही तर मॉक देताना वेगळं सिक्वेन्स आणि एक्झाम देताना वेगळी सिक्वेन्स, असं नको. मॉक देताना जी सिक्वेन्स आहे तीच एक्झाम देताना असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला ना तिथे वेळेवर तुम्हाला बर्डन आल्यासारखं वाटणार नाही. आणि म्हणून मॉक देताना तेच फील तुम्हाला असलं पाहिजे, तेच फिलिंग तुमच्या मनात असलं पाहिजे जे एक्झामच्या वेळेस असतं, है ना. तशा ॲटमॉस्फिअरमध्ये तुम्हाला मॉक द्यायला पाहिजे प्रत्येकाला. मित्रांनो आता शॉर्टकट आणि ट्रिक्स तुम्हाला यूज करायच्या आहेत, अतिशय महत्त्वाचं, शेवटपर्यंत पोहोचायचं आहे. त्यानंतर मित्रांनो रिझनिंग मध्ये सुद्धा तुम्हाला मित्रांनो वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तिथेही तुम्हाला मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला रिझनिंग मध्ये बघा series, Venn diagram, coding and decoding अशा टॉपिकवर मित्रांनो तुम्हाला भर द्यायचा आहे, हेही लक्षात तुम्ही ठेवा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानातील म्हणजे अतिशय महत्वाचं जे जीके आहे, सामान्य ज्ञानातील स्टॅटिक जीके, चालू घडामोडी, ऐतिहासिक घटनांचा वेगाने आढावा घ्या. फास्ट वेगाने आढावा घ्या, त्याच्यात वेळ घालून वेगाने, त्याच्यात वेगाने आढावा घ्या. जुने पेपर्स म्हणजेच मॉक प्रिव्हियस इयर जे पेपर्स आहेत त्यातले तुम्ही जरी केले तरी पुष्कळ झाले. हा, आता नव्यानं काहीतरी वेगळं करण्याच्या फंदात पडू नका मित्रांनो. यामुळे काय होईल, तिथे आपण जो वेळ आहे ती कमीत कमी आपल्याला जे आहे वेळ जास्तीत जास्त तिथे युटिलाइज मित्रांनो करता येईल. अतिशय महत्त्वाची थोडीशी बाब ही आहे की बघा, मी बऱ्याच वेळेस बघितलं आहे की स्टुडंट काय करतात, एक्झाम आली ना खूप ताण त्या परीक्षेचा घेतात. तर ताण कमी ठेवायचा आहे आणि चांगला आराम घ्यायचा आहे. थोडक्यात झोप अतिशय आवश्यक आहे परीक्षेच्या 1-2 दिवस आधी. खूप ताण घेऊ नका. मी बरेचसे विद्यार्थी असे पाहिले, 25 वर्षापासून मी हे सगळं कोचिंग देतो आहे. मी असे विद्यार्थी बघितले की 3-4 महिने बिलकुल काही करत नाहीत आणि शेवटच्या 7 ते 8 दिवसामध्ये प्रचंड ताण त्यांना येतो आणि मग त्याचा परिणाम त्यांच्या संपूर्ण आरोग्यावर होतो आणि मग परीक्षेच्या दिवशी सगळा गोंधळ होतो. त्यामुळे आता ताण नाही बघा, आता शेवटच्या दिवसात ताण घेऊन काय होणार आहे का? 4 महिने आपल्याकडे होते त्यावेळेस आपण तो घेतला नाही, आता ताण घेऊन काय उपयोग आहे का? बिलकुल नाही. मी नेहमी सांगतो, मीही जेव्हा एक्झाम द्यायचो तेव्हा मी शेवटचे 1-2 दिवस शिल्लक असताना या टिप्स फॉलो करायचो आणि मित्रांनो एक्झामच्या दिवशी मी बिंदास यांनी परीक्षेला जायचो की अब पढ़ाई हो चुकी है, जितनी हो गई उतनी भी उतनी काफी है, अच्छी है, कॉन्फिडेंट, आणि मग एक्झामला जायचं. जो होगा वो देखा जाएगा. परीक्षा संपली, त्या परीक्षेबद्दलचा विचार सोडून द्यायचा, नेक्स्ट टार्गेटच्या मागे लागायचं. त्यामुळे पुरेशी झोप मित्रांनो अतिशय आवश्यक आहे. ताण तुम्हाला टाळायचा आहे हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. नाहीतर मग परीक्षेच्या दिवशीच तब्येत बिघडते आणि मग सगळ्या भानगडी त्या होतात मित्रांनो. त्यामुळे तो टाळायचा असेल तर झोप आणि आराम अतिशय महत्वाचा आहे. शेवटच्या क्षणी नवीन गोष्टी शिकू नका, नवीन काहीही शिकण्याच्या आता भानगडीत पडायचं नाही. जे झालंय आपलं, ज्याच्यावर चांगलं प्रिपरेशन झालेलं आहे तेच रिव्हिजन करायचं आहे, मॉक द्यायचं मी आधी सांगितल्याप्रमाणे. आणि मित्रांनो अतिशय महत्वाचं जे आहे ते हे आहे की परीक्षेला जाताना स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. बी कॉन्फिडंट येणार, बी कॉन्फिडंट. माझा जितका अभ्यास झालाय तितका अतिशय चांगला झालेला आहे. मी जितक्या मॉक दिल्या त्याच मॉकमधनं मित्रांनो प्रश्न असणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. कॉन्फिडंट राहा, परीक्षेला जा आणि चांगला पेपर सॉल्व्ह करून या मित्रांनो. बी पॉझिटिव्ह, सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे एक्झाम सेंटरला जाताना मित्रांनो, आणि गेल्याच्या नंतर सुद्धा वेळेवर पोहोचा, नव्हे किंबहुना वेळेच्या आधी पोहोचा. एक्झाम सेंटर जर का तुम्ही दुसऱ्या बाहेरगावावर येणार असाल तर आधीच एक्झाम सेंटरची माहिती घेऊन ठेवा. रिपोर्टिंग टायमिंगच्या 1 तास आधी जा, म्हणजे वेळेवरच जे गडबड जी होते ती होणार नाही. नाही तर असं बऱ्याच वेळेस होतं की प्रिपरेशन चांगलं झालेलं असतं, 4, 5, 6 महिन्यापासून तयारी चांगली झालेली असते आणि मग आपण तिथे वेळ मॅनेज होत नाही, आपण तिथे वेळेवर पोहोचतो एक्झाम सेंटरवर, कारण एक्झाम सेंटरची माहितीच नसते, काहीतरी गाडी पंक्चर होते, ॲटो खूप असते, त्यामुळे एक तास आधी आपण तिथे गेलो पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाचं जे आहे, सगळे डॉक्युमेंट सोबत घेऊन जा. जे जे डॉक्युमेंटची लिस्ट कॉल लेटरवर तुमच्या आहे, ती सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित 1-2 दिवस आधीच तयार करून ठेवा, बॅगमध्ये ठेवा. निघताना बॅग चेक करून घ्या की जे जे आपल्याला लागतंय ते सगळं आपण घेतलंय का, सगळ्या ट्रू कॉपीज, कॉल लेटर, आणि मगच मित्रांनो सगळं चेक करून एक्झाम सेंटरवर एक तास आधी तुम्हाला मित्रांनो पोहोचायचं आहे. आणि मला असं वाटतंय की शेवटच्या या दिवसांमध्ये जे काय तुमच्याकडे दिवस राहिले असतील, या जर का टिप्स तुम्ही मित्रांनो जर का फॉलो केल्या तर मला असं वाटतंय की तुमची ही जी परीक्षा आहे, तुमची जी तुम्ही तयारी केलेली आहे ती अधिक प्रभावशाली तिथे ती तुम्हाला झालेली दिसेल. आणि मित्रांनो कसल्याही प्रकारचं तुम्हाला तिथे टेन्शन येणार नाही. बऱ्याच वेळेस असं पण एक ऑब्झर्वेशन आहे किंवा मी जेव्हा स्टुडंटशी बोलतो एक्झाम देऊन आल्याच्या नंतर, की बऱ्याचशा स्टुडंटला तिथे गेल्याच्या नंतर कम्प्युटर एकदा तुम्ही ना तिथलं तुम्ही ते कम्प्युटर वगैरे सगळं चेक करून घेतलं पाहिजे है ना तिथे गेल्याच्या नंतर. आणि बघा, शेवटी ही गव्हर्नमेंटची एक्झाम आहे, गव्हर्नमेंटचं हे सगळं कम्प्युटर आणि बऱ्याचशा एक्झाम्स होत असतात महिन्यातनं, त्या दिवसातनं बरेचसे स्टुडंट त्या कम्प्युटरवर येऊन त्या एक्झाम देत असतात. त्यामुळं मध्ये एखाद्या वेळेस जर का कम्प्युटर तुमचं बंद पडलं किंवा माऊस चालत नाही आहे, कीबोर्ड चालत नाही आहे, अशा वेळेस बिलकुल घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. इन्व्हिजिलेटर त्या त्या दिवशीचा जो जो तुमच्याकडे असेल त्याला हे सगळे तुमचे प्रॉब्लेम आलेले टेक्निकल सांगा, तो तुमचे सॉल्व्ह करून देईल. आणि अजिबात काळजी करू नका, जिथं तुमचं ते कम्प्युटर बंद पडलेलं आहे तिथूनच त्या प्रश्नाची काय होईल, सुरुवात होईल. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना SSC CGL ची जी परीक्षा सुरू होत आहे 9 सप्टेंबरपासनं, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ऑल the best. चांगली तयारी तुमची झालेली आहे, बी पॉझिटिव्ह, ताण घेऊ नका आणि परीक्षेला जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.